श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, व्हिडिओ खास तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. वेळ नसेल तर 2 मिनिटात कोरडी देवपूजा कशी करायची हे ह्या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. वेळेच्या अभावी प्रत्येकालाच रोज देवपूजा करणं शक्य होत नाही, तर तुम्ही थोड्या वेळासाठी 2 मिनिटात कशी देवपूजा करू शकतो, जेणे आपली कोरडी देवपूजा आपल्याला घराला लागलेला दोष नाहीसा करते आणि देवपूजा केल्याचं फलित देखील आपल्याला मिळतं. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. प्रत्येक घरामध्ये महिलाच देवपूजा करत असतात. खरं तर महिलांना देवपूजेचा भार टाकू नये, कारण त्यांना इतरही घरातील भरपूर कामं असतात. कधीकधी काही घरातील पुरुषांना देवपूजा करायला वेळही नसतो आणि फारच आवडतही नाही. त्यामुळे प्रत्येक घरातले पुरुष देवपूजा करतीलच असं नाही. मग काय होतं की सुट्टीच्या दिवशी महिलांना इतर ठिकाणी कुठे जावंसं वाटलं तर आपल्या घरची देवपूजा नक्कीच राहते. मग अशामुळे 8-8 दिवस घरामध्ये देवपूजा होत नाही, त्यामुळे घरामध्ये देवदोष लागू शकतो. आपण देवाकडे फिरकत नाही, देवांना आंघोळही घालत नाही किंवा मग कधीकधी घरामध्ये नॉनव्हेज बनवलं जातं आणि मग त्यामुळे देखील देवापुढे दिवा लावला जात नाही, कारण नॉनव्हेज खाऊन कसा दिवा लावणार, अशी देवपूजा करणार आणि मग त्याच्यामुळे देवपूजा करणं राहून जातं. बऱ्याच जणांना हे माहीत नसेल किंवा असेल तर आपल्या घरामध्ये देवघर असणं अतिशय महत्त्वाचं असतं. देवघर आहे म्हणजेच आपल्या घराचा आत्मा जिवंत आहे, त्यामुळे देवांची देवपूजा होणं महत्त्वाचं आहे. आपल्याला थोडीशी जरी अडचण आली तरी आपण लगेच म्हणतो देवा देवा करत राहतो. आपलं गाऱ्हाणं ऐकून घेण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच आपलं देवघर असतं. त्यामुळे महिलांना तर देवघराशिवाय अजिबात करमत नाही. पण ज्या महिला जॉब करतात त्यांना काही ठिकाणी देवपूजेसाठी वेळ नसतो. घरामध्ये रोज आपल्या देवांची देवपूजा केल्यामुळे, त्यांना स्नान घातल्यामुळे जे काही आपल्या घरात सकारात्मक वातावरण तयार होते आणि ह्या पूजेमुळे घरामधले नकारात्मक ऊर्जा ही संपूर्ण नष्ट होते आणि संपूर्ण घर सकारात्मक होऊन जाते आणि आपल्या घरात प्रसन्न वाटतं. जे काही दैवत्व आपलं घरामध्ये टिकून राहतं ते रोजच्या देवपूजेमुळे आपलं दैवत्व जागृत राहतं, आपल्या घरामध्ये चैतन्य राहतं. पण बघा, कितीतरी जरी वाटलं तरी बऱ्याच जणांचं असं होतं की कामामुळे किंवा काही कारणामुळे देवपूजा करणं रोज शक्य होत नाही. काहींचं असंही म्हणणं असतं की ताई, आमच्या देवघरामध्ये खूप मूर्ती आहेत, खूप फोटो आहेत, त्यामुळे आम्हाला रोज तर देवपूजा करायची म्हटलं तर व्यवस्थित देवांना स्नान घालून तर ते शक्य होत नाही, खूप वेळ लागतो, पण आम्हाला आमच्या कामामुळे व व्यवसायामुळे हे शक्य होत नाही, तर काय करावे?
त्याला काय पर्याय आहे का? तर मित्रांनो, आपल्याला जरी तुम्हाला रोज देवपूजा करायला वेळ नसेल तरी देखील तुम्ही अशा प्रकारे कोरडी देवपूजा करू शकता. ती अशी करायची मी तुम्हाला सांगते, कारण काय असतं, आपल्या देवघराकडे आपलं अजिबात लक्ष देत नाही. समजा दिवा पण आपल्या देवघरामध्ये लावला जात नाही तर आपल्या घराला दोष लागू शकतो किंवा जे नकारात्मक ऊर्जा आहे ती मोठ्या प्रमाणात आपल्या घरामध्ये पसरू शकते. तर मित्रांनो, अशा वेळी काय करायचं, अशा घरांमध्ये वारंवार वादविवाद होत राहतात, घरामध्ये नवीन नवीन समस्या, कोर्ट कचेरी, आजार व घराची कामं अशी सर्व कामांमध्ये आपल्याला अडचणी येत राहतात. मग कारण आपल्याकडून देवाची सेवा व्यवस्थित घडत नाही, त्यामुळे आपल्याला बऱ्याच अडचणींना तोंड द्यावे लागते. मग मित्रांनो, अशा वेळी काय करायचं, ज्या ज्या दिवशी तुम्हाला शक्य त्या दिवशी अवश्य तुम्ही देवांना स्नान घालून अशी देवपूजा करायची. आता बघा, रोज शक्य नाही आहे तर काय करायचं, तुम्ही आपल्या देवघरामधील जो दिवा आहे तो तुम्ही रोज सकाळी संध्याकाळी प्रज्वलित करा. एक तरी वेळेला तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचाच आहे, सकाळी किंवा संध्याकाळी. आता जॉबवरून तुम्ही ऑफिसवरून संध्याकाळी किंवा रात्री उशिरा येतात, मग हा वेळ असेल तुमच्याकडे तर अवश्य तुम्ही जेव्हा कधी याल तेव्हा व्यवस्थित तुम्ही स्वच्छ व्हा, स्वतःची स्वच्छता आधी करा आणि मग त्यानंतर काय करायचं, तर त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामधील देव आहे जो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. सकाळी आपण जेव्हा कधी उठू तेव्हा तुम्ही स्वच्छ आंघोळ करून घ्या आणि त्यानंतर फक्त देवघरामधला जो दिवा आहे तो प्रज्वलित करा. त्याचबरोबर अगरबत्ती पण लावायची आहे किंवा धूप असेल तर धूप जाळायचा आहे. तुम्ही देवाला स्नान घातलेलं नाही, तुम्हाला देवाला आंघोळ घालायला वेळ नाही तर तुम्ही दिवा लावू शकता, अगरबत्ती धूप लावू शकता. छान सुवासाने मन प्रसन्न होतं, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होतात, नवीन चांगली ऊर्जा वाढीस लागतात. त्यामुळे आपल्याला हे करायचं आहे. आता काय करायचं आहे, तुम्ही कापूर आणून ठेवा, जो कुठला कापूर अवेलेबल होईल तो तुम्ही आणा, आयुर्वेदिक किंवा मग साधा, आणि आपल्या देवघराच्या शेजारीच तो ठेवायचा आहे. आणि एक कापराची वडी तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी ती जाळायची आहे. आरती सर्वांना माहीतच असते, फक्त ती जरी आरती तुम्ही म्हटली तरी चालेल. आरती करत असताना घंटा नाद नक्कीच करा. नादाने काय होतं, घरामधील काही वाईट शक्ती असतात त्या घंटानादाने नकारात्मक ऊर्जा लपून बसलेली असते त्या दूर होतात. त्यामुळे घंटानाद तुम्ही सकाळी करतच चला. संध्याकाळी दिवे लावताना पण तुम्ही घंटानाद अवश्य करा. अशा प्रकारे घंटानाद करून आरती म्हणायची आहे. हे खूप सोपं आहे. तुम्हाला आता ऐकताना वाटत असेल की खूप जास्त वेळ लागेल, पण बघा 5च मिनिटे लागतात फक्त दिवा लावणे. तेल तूपचे जे काही आहे त्याचा दिवा देवघरामध्ये लावायचा, एखाद्या बॉटलमध्ये तेल भरून ठेवायचं आणि त्या दिव्यासाठीच वेगळं तेल तूप किंवा काय असेल ते तुम्ही वापरायचं.
उदबत्ती धूप पेटवायचा आणि आरती म्हणायची आहे आपल्याला आहे. एवढं अवश्य तुम्ही एवढी गोष्ट नक्की लक्षात घ्या आणि एवढी नक्की करा. जी तुम्ही वाहिलेली फुलं आहेत ती दुसऱ्या दिवशी मात्र तुम्हाला आठवणीने काढायची आहेत. जर नवीन तुमच्याकडे ताजी फुलं असतील तर ती पण तुम्ही देवाला अर्पण करू शकता, पण तीच फुलं आठवडाभर देवापुढे अजिबात ठेवू नका. देवापुढची जी शिळी फुलं असतात ती लवकरात लवकर काढून टाकावी, कारण यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात तयार होते. तसेच मित्रांनो, जे निर्माल्यमध्ये आपल्याला जे आहे ते निर्माल्य त्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं. एवढ्याच मूर्त्या की तुम्हाला सेवा करणं शक्य होईल. काय करतात लोक, बऱ्याच मूर्त्या बरेच फोटो देवघरामध्ये ठेवत असतात आणि त्याची आपल्याला सेवा करणं शक्य होत नाही. हे लक्षात घ्या. तुम्हाला जर देवपूजा पण करायची वेळ पण नसेल तर तुम्ही अशा प्रकारे देवांच्या मूर्ती फोटो आणणे टाळायचं. मोजक्याच मूर्ती ठेवायच्या आहेत आणि त्यांचाच विधिवतपणे पूजा करायची आहे. खूप जास्त मूर्ती फोटो असतील तर देवपूजा करायला देखील तितकाच वेळ लागतो. जर तुमच्याकडून हे होणार नसेल, देवपूजा रोजच्या रोज करणं जमणार नसेल तर तुम्ही एवढ्या मूर्ती किंवा फोटो घेणं अवश्य टाळा. मित्रांनो, तुमच्याकडे घरी जास्त प्रमाणात मूर्ती किंवा जास्त प्रमाणात देवांचे फोटो असतील आणि त्या फोटोंची मूर्तीची विधिवत पूजा तुमच्या हातनं होत नसेल तर अशा वेळेस काय करायचं, देवदोष लागण्यापेक्षा त्या देवाची मूर्ती किंवा फोटोचं विधिवत विसर्जन पाण्यामध्ये गंगेमध्ये करायचं तरीही चालतं. मूर्ती विसर्जन करताना दही भाताचा नक्कीच नैवेद्य दाखवायचा आणि तो पाण्यात सोडायचा आणि तुम्हाला अशा प्रकारे त्या मूर्ती विसर्जित करायच्या आहेत. कारण आपण मूर्ती फोटो घेतो, आपण सेवा करू यावरती म्हणून पण आपल्याकडून सेवा जमत नाही किंवा त्या देवाचं आपल्याकडनं साधं नामस्मरण करणं देखील शक्य होत नाही. आणि काय होतं मग, रोज रोज आपली देवपूजा करणं जमत नसल्यामुळे देवदोष आपल्याला नक्कीच लागतो आणि घरामध्ये नकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात वाढू लागते. मित्रांनो, मोजकेच देव तुम्ही देवघरात ठेवा, एवढं नक्की तुम्ही पाळायचं आहे. तसेच मित्रांनो, मूर्ती फोटो जास्त असतील तर तुम्हाला वेळही जास्त लागणार. जर मूर्ती फोटो कमी असतील तर तुम्हाला कदाचित रोजच्या रोज देखील देवपूजा करणं शक्य होणार. हे लक्षात घ्या, आपल्या कुलदेवतेची सेवा करणं गरजेचं असतं, ते खूप महत्त्वाचं असतं. पण आता ज्यांना रोजची देवपूजा करणं देखील शक्य नाही तर त्यांचा काय प्रश्न पडणार की एवढा व्याप आहे कामाचा आमच्या मागे, मला ते तर पूजा करणं जमणार नाही, मग कुलदेवीची सेवा आम्ही कशी करणार? तर लक्षात घ्या, रोज आपण जी कोरडे देवपूजा सेवा देवासमोर दिवा लावतो, अगरबत्ती लावतो, धूप लावतो, की तुम्ही असं करायचं आहे की फक्त 11 वेळा तुमच्या कुलदेवता कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे फक्त 11 वेळा. आणि कुलदेवीचं स्मरण करून तुम्हाला येत नसेल किंवा जप माहीत नसेल तर ओम ऐं क्लीम चामुंडाय विच्चे या नावाने मंत्राचा 11 वेळा तुम्ही जप करायचा आहे. कुलदेवीपर्यंत सेवा नक्की पोहोचेल. बघा, कुलदेवी तिला पण साधी सोपी अशी सेवा पसंत पडते. फक्त तुमच्या शुद्ध मनाने ती सेवा केलेली पाहिजे. पूर्ण श्रद्धेने सेवा तुम्ही केली तर देवीपर्यंत नक्की ती पोहोचणार आहे. मित्रांनो, रोजच्या रोज देवपूजा करणं जमणार नसेल तर एवढं तरी तुम्ही नक्की करू शकता. ज्या दिवशी रांगोळी घालणं शक्य होईल देवघरासमोर त्या दिवशी आवश्यक फुलांची रांगोळी काढा, स्वस्तिक काढा, महालक्ष्मीचे शुभचिन्ह काढा, उंबरठ्याच्या तुम्ही या गोष्टी करू शकता. आणि अजून एक, पूजा करत नसाल तर देखील ही एक गोष्ट तुम्ही करायला सुरुवात करा किंवा एक सवय लावून घ्या त्या गोष्टीची. बघा, तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा नक्कीच वाढणार, तुम्हाला कुठल्याच बाबतीत कसलीच अडचण येणार नाही. आणि ती गोष्ट आहे ती म्हणजे तुळशीसमोर दिवा लावणं. मित्रांनो, रोज संध्याकाळी तुम्हाला तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. एक पंती रोज तुळशीला लावा. तुम्ही हे करा आणि रोज ती पंती तुम्हाला तुळशीला लावायची आहे. तुम्ही जरी म्हणे जॉबवर किंवा कामानिमित्त तुम्हाला देवपूजा जमत नसेल तर तुम्ही ॲटलिस्ट तुळशीपुढं दिवा लावू शकता. याचं पण मोठं फलित तुम्हाला मिळणार आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये पण वातावरण पॉझिटिव्ह एनर्जी तयार होणार आहे आणि तुम्हाला पण दिवस खूप छान जाणार आहे. मित्रांनो, देवांना स्नान घालणं शक्य नाही त्यांनी काय करायचं आहे? पौर्णिमा, अमावस्या अशा तिथींना तरी देवांना स्नान घालायचं आहे, ते अजिबात विसरू नका. अशा प्रकारे ही जी कोरडी देवपूजा आहे ती तुम्ही करू शकता. लक्षात घ्या, देवघरासमोर देवासमोर संध्याकाळी फक्त दिवा अगरबत्ती एवढं जरी केलं तरी तुमची कोरडी देवपूजा व्यवस्थित होऊ शकते. आणि खूप महत्त्वाचं आहे की देवघरामध्ये आपल्याला दिवा लावायचा आहे आणि तुळशीपुढे पण आपल्याला दिवा लावायचा आहे. देवघराकडे फिरकत नाही याचा कधीही म्हणजे देवांचा पण अपमान होतोच आणि देवदोषही लागतो. त्यामुळे अशा प्रकारची कोरडी देवपूजा तुम्ही करू शकता, तुम्हाला देवदोष पण लागणार नाही. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, नक्की कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.